संपूर्ण देशभरातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो व PM किसान दोन्हीचे मिळून 4000 रुपये जमा होणार आहेत. नेमके हे पैसे कधी मिळणार आहेत आणि कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहेत हे सविस्तररित्या आपण या एकाच व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्याकरिता तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारा नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल व समोरील बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सेट करा. तर शेतकरी मित्रांनो, सध्या जर आपण पाहायला गेलं तर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये PM किसानचे 2000 व नमो शेतकरी योजनेचे 2000 असे एकूण मिळून 4000 रुपये एकाच वेळी जमा होणार आहेत. सुमारे करोडो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. शेतकरी बांधवांसाठी ही आनंदाचीच बातमी आहे. पाहायला गेलं तर हे पैसे जून महिन्यातच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार होते, मात्र काही तांत्रिक अडचणीमुळे आता हे पैसे जुलैमध्ये मिळणार आहेत आणि त्याची तारीख देखील जाहीर झालेली आहे. PMचे 2000 व नमोचे 2000 असे मिळून 4000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात नरेंद्र मोदीच्या हस्ते जमा होणार आहेत. आता आपल्याला सविस्तररित्या पाहायचं आहे कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात आणि कसे पैसे जमा होणार आहेत. PM किसान योजना ही केंद्र शासनाकडून करण्यात आली आणि ते वार्षिक 6000 रुपये देतात व याच पार्श्वभूमीवर नमो शेतकरी योजना महाराष्ट्रात सुरू झाली व या योजनेच्या माध्यमातून 6000 रुपये वार्षिक दिले जातात आणि 6000 रुपये मिळून शेतकऱ्यांना 12,000 रुपये वार्षिक मिळतात. आता हे 12,000 रुपये पैकी 4000चा PM किसानचा 20वा व नमो शेतकरीचा 7वा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात येणार आहे. नरेंद्र मोदीच्या हस्ते बटन दाबून PMचे 2000 व नमो शेतकरी योजनेचे 2000 हे एकाच वेळी एकाच कार्यक्रमातून जमा होणार आहेत. सुमारे भारतातील 20,000 करोड भारतामध्ये रुपये देण्यात आलेले आहेत. या 20,000 करोड पैसे हे सर्व लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 20,000 करोड रुपये जमा केले जाणार आहेत. एका शेतकऱ्याच्या खात्यात 2000 रुपये व महाराष्ट्रामध्ये एका शेतकऱ्याच्या खात्यामध्ये 4000 रुपये दिले जाणार आहेत. आता याची नेमकी तारीख काय आहे हे आपल्याला पाहायचं आहे. येथे पाहू शकता नरेंद्र मोदी यांनी सही केलेली आहे. आता सही केली म्हणजेच आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात झाली म्हणायचं. बँकामध्ये पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. म्हणजे आता एकदा सर्व बँकांना पैसे गेले ते नरेंद्र मोदी एक विशेष कार्यक्रम राबवणार, ही प्रचार कार्यक्रम असणार आहे PM किसान योजनेचा. हा कार्यक्रम संपूर्णरित्या पूर्ण झाल्यावर या कार्यक्रमामध्ये नरेंद्र मोदीद्वारे रिमोटचं बटन दाबून बँकांना कळवण्यात येणार की बँकांना कळवण्यात येणार की पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डीबीटी मार्फत ट्रान्सफर करा. मग यानंतर सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये भारतातील 2000 रुपये भारतातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2000 येणार व जे भारतामध्ये महाराष्ट्रात राहतात त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 4000 रुपये डीबीटी मार्फत जमा होणार. म्हणजे पैसे बँकांकडे आलेले आहेत. आता फक्त एका विशेष कार्यक्रम राबवून त्यामधून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता पैसे पाठवणे बाकी आहे आणि हा कार्यक्रम पुढील 2 ते 3 दिवसामध्ये जाहीर करण्यात येणार आहे आणि या कार्यक्रमातून तुम्हाला नमो व PM किसान दोन्ही योजनांचा लाभ मिळेल. इथे सही देखील झालेली आहे. धन्यवाद.